नमस्कार, मी शैलेंद्र जाधव. मी प्रभाग क्रमांक चार मधील एक नागरिक आहे. आमच्या इथे खूप प्रकारच्या समस्या आहेत, जसं की अ, आमच्या इथे पाण्याचा प्रश्न असेल किंवा कचऱ्याच्या समस्या असतील, अ, निकृष्ट दर्जाचे रस्ते असतील, अ, अशा प्रकारच्या खूप समस्या आहेत. आणि त्यामध्ये जे विद्यमान नगरसेवक आहेत, जे चार टर्म नगरसेवक म्हणून निवडून आम्ही त्यांना निवडून दिले, ते आमच्या इथे ढुंकूनही पाहत नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की आमच्या इथला एक हक्काचा आमचा माणूस जुबेर शेख यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय, तर त्याच्या मागे सगळ्यांनी एकत्र येऊन अ, त्याला निवडून आणण्याची जबाबदारी आमची आहे. तर तो चांगल्या प्रकारे काम करेल अशी आशा अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
मी प्रभाग क्रमांक चार मधून अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे आणि गेल्या दहा वर्षापासून प्रभागाचा काही विकास झालेला नाही. प्रत्येक नागरिकांना पाण्याचा अडचण, कचऱ्याची अडचण आणि वेगवेगळ्या अ, रस्त्याच्या खड्ड्यांमुळे आणि बरके पार्क पार्किंग, समाज मंदिर नाही आहे सोसायटीमध्ये आणि भरपूर अशा अ, नागरिकांना अडचणी आहेत. त्यामुळं आणि माजी नगरसेवकांनी पण काही लक्ष दिलेलं नाही आहे. पाच वर्षानंतर चार व- पाच वर्षानंतर नगरसेवकांनी काही लक्ष दिलं नाही. चार वर्ष स्वतः सत्ता प्रशासन असल्यामुळे काही नगरसेवक आम्हाला डायरेक्ट उडवाउडवीचे उत्तर देत होते की आता नाही मी नगरसेवक, आता तुमचं तुम्ही बघा, तुमचं तुम्ही करा. त्यामुळे इथून पुढे असं नागरिकांवर अन्याय होऊ नये आणि नागरिकांसाठी कायम आणि तत्पर वेळेनुसार वेळ द्यायला उभा राहणारा नगरसेवक पाहिजे. त्यामुळे मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि इथून पुढे पाच वर्षात जर मी निवडून आलो तर आणि नगरसेवक झालो तर आमच्या प्रभा- प्रभागामधील कुठल्याच नागरिकांना ना कचऱ्याचा, ना रस्त्याचा, ना पाण्याचा, ना स्वच्छतेचा को- कोणताही त्रास होणार नाही, हे मी काळजी घेईन.